तुला शरम कशी वाटली नाही रे?
अगं शर्मीची जागाच उघडी पडल्यावर शरम वाटून उपयोग काय?
मी असायला पाहिजे होते तिथं.
कशाला? बघणाऱ्या माणसाने बका बका डोळे झाकून घेतलं. तू असतीस तर बेशुद्धच पडली असतीस.
छोट्या, तुला लाज वाटायला पाहिजे.
हम्म. हं?
एका साध्या बाईने तुझी अशी दशा करावी? छी!
बाई, आता तू म्हणतीस म्हणून तिला बाई म्हणायचं, नाही तर एक प्रकारचा पुरुषच तो. अगं हातात मिळेल त्याचा पार पिळगावकर करून टाकतील.
म्हणजे
पिळगावकर म्हणजे पिळा, टोळा, मोळा, गोळा पार.
हलकट मिली तरी बरं तुला कुठं जखम झाली नाही ती.
अगं जखम कशी होणार? मुका मारतो. जपानी मारामारी मध्ये हीच भानगड असती बघ. वरची कातडी शाबूत, पण आतमध्ये हाडांचा पार भोगा. तुला हाडाचा आवाज ऐकायचा आहे काय? हे बघ.
खरंच आवाज येतो की र?
अगं आज काहीच नाही. पहिल्या दिवशी जर रस्त्याने बैलगाडी चालल्यासारखा खळा खळा आवाज होत होता.
मला भेटायला पाहिजे ती सटवी, मग दावते तिला हिसका.